धुळे जिल्ह्यासह पंचक्रोशीतील नागरिक आणि शेतकऱ्यांना अडचणींचा ठरलेल्या बोरविहीर टोल नाक्याच्या विविध समस्यांचा धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाढा वाचत सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याची मागणी केली आहे. यावेळी समस्या मांडत असताना आमदारांनी महामार्गाचं काम अपूर्ण असताना देखील वाहनधारकांकडून टोल वसुलीची घाई का, नेमकं कारण काय, यांचं विविध प्रश्नांचा भडीमार करत सर्वसामान्य नागरिकांना या अवैध टोल वसुलीतून मुक्त करण्याची मागणी केली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद देत समस्या सोडवण्याचं आश्वासन आमदारांना दिलंय. यावेळी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाचे महाप्रबंधक संजय यादव, भाजप जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, विजय पाटील, भाऊसाहेब देसले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, बोरविहीर पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शहरातील विविध भागात पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करत काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आले. यामध्ये महिलांवर होणारे अत्याचार, बालकांना शाळेत पाठवताना घेण्याची काळजी, good touch bad touch, chain snatching आणि घरफोडी, सायबर गुन्हे यांच्याविषयी शहरातील विविध सार्वजनिक स्थळांवर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पथनाट्य करत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. याबाबत काळजी घेण्याचा उपाययोजना आणि पोलीस हेल्पलाईनची देखील माहिती देण्यात आली.
काय मनीषा, आपण कधी भेटलो नाही ना यार. हो ना यार. तू तर मला फोन पण करत नाही, भेटत पण नाही आपण. काय का अशी करते तू? तुला काय सांगू, माझ्या घरचे तू मला मोबाईल सुद्धा बघू देत नाही. चल ना, जाऊ ना कुठेतरी फिरायला. किती दिवस झाले का आपण कुठे गेलोच नाही ग. कुठं जायचं? ओयोला चल ना. नाही का? नाही रे. अरे यार, तू नको अशी करत यार, चल ना ग. नाही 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 नाही, मी नाही येणार. अगं चल ना, चल मग. झाले यार, किती मजा आली ना आज. किती छान फोटो काढले आपण.
बघूया काही दिवसानंतर.
साक्षी, ए साक्षी, चल ना ग कॉलेजला जाऊ. चल. काय काय एवढं तू कॉलेजला होती, कुठे होती?
अगं, मला बरं नव्हतं, मी
जे आपण दृश्य बघितले त्यामध्ये आपण बघू शकतो की ए आयच्या युगामध्ये आपण विविध घटनांना सामोरे जात असतो. आपण ज्या ठिकाणी सावधानी बाळगत असतो त्या ठिकाणी देखील आपल्याला काही दुखापत होऊ शकते, जेणेकरून आपण काही अ, क्ष काही क्षणाच्या आनंदासाठी आपण आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. या ठिकाणी यासाठी सार्वजनिक ठिकाणी तसेच ओयो सारख्या जागेवर जात असताना आपण ए आयचा वापर कमी केला पाहिजे. तसेच ओयोचा वापर ज्या प्रकारे मुलगा ज्या प्रकारे सहभागी असतो त्याच प्रकारे मुलगी देखील एक सहभागी असू शकते. यासाठी ए आयच्या युगामध्ये आपलं आपण अ, संरक्षण केलं पाहिजे. यासाठी आपल्याला पोलीस स्तरावर देखील विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये दामिनी पथक, डायल एकशे बारा, तसेच चाइल्ड नंबर दहा अठ्ठ्याण्णव, तसेच सायबर गुन्ह्यासंबंधित एकोणावीस तीस व पोलीस स्टेशन स्तरावर देखील विविध पथक असतात, ज्यामध्ये पोलीस काका तसेच दिदी पथक यासारखे आपल्याला स- महिला संरक्षणासाठी उपयोगात येत असतात. धन्यवाद.
पोलीस स्थापना दिनाच्या निमित्ताने माननीय पोलीस अधीक्षक श्री ढोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यात अ, नागरिकांनी सुरक्षिततेसाठी काय काय उपाययोजना कराव्यात यासाठी पथनाट्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी मोराणे येथील doctor Babasaheb Ambedkar social welfare college जे आहे तेथील विद्यार्थ्यांकडून आपल्याला पथनाट्य सादर करण्यात आलेलं आहे. त्यात त्यांनी काय काय खबरदारी घ्यावी जेणेकरून जनतेमध्ये कुठलाही गैरप्रकार होणार नाही यासाठी अतिशय चांगली जनजागृती केलेली आहे. त्यासाठी आम्ही त्यांच्या कॉलेजचे आणि संबंधित विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि शहरामध्ये विविध ठिकाणी हा कार्यक्रम सप्ताहभर साजरा करण्यात येणार आहे. त्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सकाळी वाहतुकीच्या संदर्भात जनजागृती व्हावी सुरक्षिततेच्या संदर्भात यासाठी महिला अंमलदारांची, अधिकाऱ्यांची हेल्मेट रॅली रॅली काढण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी पोलीस मुख्यालयामध्ये वाचनालयाची देखील व्यवस्था करण्यात आली. वाचनालयाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे. त्याचं देखील उद्घाटन माननीय ॲडिशनल एस पी श्री काळे सर यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि या प्रकारे विविध उपाययोजना, विविध कार्यक्रमांचे आयोजन माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं.
यावेळी धुळ्याचे पोलीस उपाधीक्षक विश्वजित जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, भरोसा सेल व दामिनी पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक कल्याणी पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
भारताच्या पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणासाठी मेहनत घेऊन महिलांना शिक्षणाची द्वारं खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
आद्य शिक्षिका आदरणीय क्रांती ज्योती अ, सावित्रीबाई फुले यांना आज आम्ही सर्व माता भगिनी अ, ज्यांनी ज्यांनी आम्हाला आज इथे उभं केलेलं आहे त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आलेलो होतो. आज इथे सर्व क्षेत्रातील, सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील महिला भगिनींनी इथे येऊन विनम्र अभिवादन केलेले आहे. आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळे सामाजिक संस्था, अ, अबला उत्कर्ष सामाजिक सबला उत्कर्ष फाउंडेशन, नवोदय युवा युवती मंचच्या वतीने आम्ही सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अ, त्यांना ही ता आईची ताकद मिळावी आणि त्याच्यासाठी आज त्यांचा प्रमाणपत्र देऊन आम्ही सर्वांना तिघी संस्थांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. विशेष असं आज मणिपूरच्या आमच्या भगिनी पण इथे आलेल्या आहेत, त्यांचाही आम्ही इथे सत्कार केलेला आहे. आताच नुकत्याच पी एस आय झालेल्या आमच्या फ्रेंड गुड्डीताई त्यांचा सत्कार, सय्यदा मॅडम यांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. ज्योतिताईंची अ, एक फाउंडेशनवर अ, नियुक्ती झाली त्यांचा. आणि अशाच विविध क्षेत्रात ज्या महिला सक्रिय आहेत त्यांना एक ताकद मिळावी आणि त्यांना नव चैतन्य जसं अ, भारताच्या आधुनिक भारताच्या ज्या आमच्या क्रांतीबाई सावित्रीबाई फुले त्यांची प्रेरणा घेऊन प्रत्येक क्षणाला आमच्या महिला भगिनींना एक ताकद यावी आणि त्यांनी नव भारत पुन्हा एकविसाव्या शतकातील आधुनिक भारत तयार करण्यासाठी त्यांनी आपलं आमच्या महिलांनी योगदान द्यावं म्हणून या प्रेरणास्थानी येऊन क्रांती ज्योतिबाई फुलेंची ताकद आम्हाला मिळावी असं विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आणि आमच्या सर्व भगिनींनी चालावं हीच त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्यांचे आदर्श घेऊनच आम्ही पुढे आलेलो आहे. पुढेही भविष्यात त्यांचे आदर्श घेऊन चालू एवढं बोलतो आणि विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
पहले तो प्रणाम सोसोम तंबासना देवी ने प्रणाम करती हूँ. मैं मुंबई आ रही है और यहाँ मेरा मैडम प्रभा परदेसी मिलने के लिए मुझे आ रही है. आज वो महिला सावित्रीबाई फुले के जन्मदिन है, ये पार्टिसिपेट करने के लिए मैं यहाँ आ रही है. मैं इस यहाँ के प्रोग्राम देख के मैं बहुत खुश हूँ और हमारा मणिपुर में ऐसे होना चाहिए. मणिपुर की हालत ठीक नहीं है अभी. हमारा लड़की लोग को बहुत मारपीट हुआ कुकी लोग ने, हम इसके लिए बहुत दुखी है. मणिपुर में शांति होना चाहती है और महाराष्ट्र देख के हम बहुत खुश हैं.
मैं महाराष्ट्र आई हूँ. यहाँ की महाराष्ट्र की महिला लोग की हालत देख के मैं बहुत खुश है. हमारा मणिपुर में ऐसे होना चाहिए. हमारा मोदी जी सरकार को मैं आ, मदद मांगना चाहती है. हमारा मणिपुर में ऐसे महाराष्ट्र जैसे ऐसे होना चाहती है. हमारा मणिपुर को आ, मदद करना चाहती है शांति रहने के लिए और डेवलप रहने के लिए. मोदी जी सरकार को हम प्रणाम करती हूँ. ऐसे महाराष्ट्र जैसे रखना चाहती हूँ, हमारी मदद करें. आज पावन दिन सावित्री सावित्री बाई को नमन करते हैं, प्रणाम करते हैं.
इंदिरा महिला मंडळ, सबला उत्कर्ष फाउंडेशन व नवोदय युवा मंच यांच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करत त्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराचं विद्रुपीकरण रोखण्यासाठी महापालिका प्रशासनाने कठोर पावलं उचलत अनधिकृत बॅनर्स लावणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचा इशारा दिलाय. मनपाच्या या कठोर पावलांमुळे शहरातील अनधिकृत बॅनर्स लावणाऱ्यांना चाप बसणार आहे. कोणताही राजकीय दबाव न पाहता, समोर कोण आहे याची पर्वा न करता महापालिकेनं कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्यांमधून पुढे आली होती. याचीच गांभीर्यानं दखल घेत महापालिकाकडून या उपाययोजना केल्या जात आहेत. मनपा प्रशासनाने नवीन महापालिका इमारत, जुनी महापालिका इमारत, सिव्हिल हॉस्पिटल, महापुरुषांची स्मारकं यांच्यासह काही जागांच्या परिसरामध्ये शंभर मीटर अंतरावर बॅनर्स लावण्यास प्रतिबंध केलाय. तर शहरातील इतर भागांमध्ये परवानगी घेऊनच बॅनर लावण्याची मुभा महापालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मात्र परवानगी घेतलेल्या बॅनर्सवर क्यू आर कोड लावणं बंधनकारक असल्याची माहिती महापालिका प्रशासनानं दिली आहे. मनपा प्रशासनाच्या या निर्णयाचं सर्वसामान्यांमधून स्वागत करण्यात येत असलं तरी देखील अनधिकृत बॅनर्स लावणारी कुठलीही व्यक्ती असली तरी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल अशी अपेक्षा सर्वसामान्य धुळेकरांकडून व्यक्त केली जाते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
संत सावतामाळी प्राथमिक शाळेमध्ये आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्तानं त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर विद्यार्थ्यांनी एकांकिका सादर केली, तर काही विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या गाण्यावर नृत्य केलं. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊ देखील वाटप करण्यात आला.
नमस्कार, मी श्रीमती मीना सखाराम आहिरे, मुख्याध्यापिका, सावतामाळी प्राथमिक शाळा, सुभाषनगर, जुने धुळे. आज आमच्या शाळेत तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळेचे अध्यक्ष माननीय नानासाहेब रत्नाकर माळी, तसेच पदाधिकारी बापूजी बापूसाहेब अशोक बापूजी जाधव, तसेच न्यूरोसर्जन माननीय डॉक्टर सुशीलजी महाजन, तसेच युवराजभाऊ माळी, तसेच वि आमदार नगरसेवक विजूभाऊ जाधव आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आमच्या शाळेमध्ये आज कार्यक्रम घेण्यात आला. त्या सावित्रीबाईंची प्रतिमा म्हणून निशा नि निशा या विद्यार्थिनीने एक पात्री नाटक केलं, तसेच विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं आणि रुद्र गोविंद मोरे याने या विद्यार्थ्याने सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल यांच्याबद्दल मत व्यक्त केलं. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून आमच्या शाळेला आज सावित्रीबाई फुले बालिका दिन आणि महिला दिन या निमित्त आमच्या शाळेला ज्या प्रमुख पाहुण्या लाभलेल्या आहेत त्या म्हणजे विद्यमान आपल्या धुळे शहराचे विद्यमान आमदार माननीय अनुपभैया अग्रवाल यांच्या पत्नी श्री आल सौ अल्फाताई अग्रवाल या आज आमच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या होत्या. पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला आणि धुळे शहराचे डॉक्टर साहेब, न्यूरोसर्जन डॉक्टर साहेब यांचा आज वाढदिवस वाढदिवस देखील आमच्या शाळेत साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला आणि अशा पद्धतीने आनंदात आणि उत्साहाने आमच्या शाळेत तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आले. जय हिंद, जय भारत.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपचे डॉक्टर सुशील महाजन, अल्फा अग्रवाल, शिवसेनेचे हिलाल माळी, संस्थेचे अध्यक्ष रत्नाकर माळी, अशोक जाधव, युवराज माळी, विजू माळी, मुख्याध्यापिका मीना अहिरे, मृणालिनी बाविस्कर, दशरथ महाले, नितीन भदाणे, भारती वाघ, प्रतिभा बाविस्कर, मनीषा रोकडे, संगीता पवार यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.